महापालिकेकडून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाकडून कार्यवाही सुरू. कोल्हापूर रोडवरील होर्डिंग हटवला. SANGLI महापालिकेकडून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाकडून कार्यवाही कर सुरू करण्यात आली आहे. बुधवारी कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा होर्डिंग सांगाडा उपआयुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक आयुक्त सहदेव काकडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने हटवला. मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेनंतर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. यानुसार उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करण्यात आला आणि यामध्ये मनपा क्षेत्रामध्ये एकूण एकतीस होर्डिंग अनधिकृत असल्याचं समोर आलंय. त्यानंतर आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने आजपासून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये आज प्रभाग समिती क्रमांक एक अंतर्गत येणाऱ्या कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा मोठ्या होर्डिंगचा सांगाडा सहाय्यक आयुक्त सहदेव काकडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने क्रेनच्या सहाय्यानं निष्कासित करण्यात आला. यापुढे सुद्धा अनधिकृत होर्डिंग हटवण्याची कारवाई सुरूच राहणार असून संबंधित होर्डिंग मालकांकडून दंडही वसूल करण्यात येणार आहे, असा इशारा उपआयुक्त वैभव साबळे यांनी दिलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.